वकिलांनी सोमवारी लाल फिती लावून नोंदवला कामकाजात सहभाग, हल्ल्यांच्या निषेधार्थ बार कौन्सिलचा निर्णय. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने वकिलांवरील वाढत्या हल्ल्यांचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. घडलेल्या घटनांचा निषेध म्हणून आज तीन नोव्हेंबर सोमवार रोजी दुपारी दोन वाजता लाल फिती लावून न्यायालयात कामकाज करण्यात आले. तसेच याद्वारे वकील संरक्षण विधेयकाची मागणी यावेळी वकील सदस्यांतर्फे करण्यात आली. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलतर्फे हा निर्णय एकोणतीस ऑक्टोबरच्या सर्वसाधारण सभेत घेण्यात आला. गेल्या काही दिवसात राज्यातील विविध भागांमध्ये वकिलांवर हल्ले होत असून काही ठिकाणी वकिलांचे जीव देखील गेले आहेत. अलीकडे शेवगाव येथील घटनेत एका वकिलावर उलट तपासणी दरम्यान विचारलेल्या प्रश्नावरून चिडलेल्या व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केला. या घटनेनंतर संपूर्ण वकील वर्गात संताप व्यक्त होत आहे. बार कौन्सिलने दिलेल्या निवेदनानुसार वकील संरक्षण कायद्यासंदर्भात तयार केलेला मसुदा राज्यभरातील विविध बार असोसिएशनकडे पाठविण्यात आला होता. अनेक संघटनांनी त्यावर महत्त्वपूर्ण सूचना आणि सुधारणा सुचवल्यानंतर हा मसुदा ॲडव्होकेट जनरल यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या प्रश्नांवर वारंवार शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे. मात्र राज्यात सतत होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर Bar Council of Maharashtra and Goa यांनी तातडीने ठोस भूमिका घेण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे सचिव शरद बागुल यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. यासोबतच संपूर्ण राज्यभरासह अमरावती जिल्ह्यात वकिलांनी सोमवारी लाल फिती लावून कामकाजात सहभाग नोंदवला. आगामी हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने वकील संरक्षण कायद्याचे बिल पारित करावे, अशी रास्त मागणी अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने यावेळी करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती देताना अमरावती जिल्हा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे तसेच अमरावती जिल्हा वकील संघाचे विद्यमान उपाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष लांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र व गोवा वकील परिषद यांच्या आदेशान्वये अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने एक दिवसीय लाल फीत लावून कामकाज निषेधाच निषेधार्थ कामकाज नोंदवण्यात आले. वा हा निषेध याच्यासाठी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकील लोकांवर जे विविध ठिकाणी अन्यायकारक हल्ले होऊन राहिले, या हल्ल्याचा निषेध सुरू आहे. आणि महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलच्या वतीने जे ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल पास करण्यात यावं याची मागणी महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने सुरू आहे. ही मागणी मान्य मान्य करण्यात यावी याकरिता Bar Council of Maharashtra and Goa याच्या वतीने तीन तारखेला संपूर्ण कामकाज बंद ठेवण्यात आले होते. परंतु यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ नागपूर औरंगाबाद या तिघांनीही मिळून हस्तक्षेप करून वकिलांच्या जे उच्चस्तरीय पदनिधी प्रतिनिधी मंडळ यांच्यासोबत चर्चा विमर्श करून कळविले की आम्ही निश्चितपणे याचा पाठपुरावा करू, म्हणून तुम्ही एक दिवस कामकाज बंद करू नका. परंतु एक दिवस कामकाज बंद न करता आपण या कामकाजाचा लालफीत लावून निषेध करू. त्या निमित्ताने सर्व वकील बंधुवांनी बंधू आणि भगिनींनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज लालफीत लावून आपापलं कामकाज केलं आहे आणि महाराष्ट्र शासनाने वकिलांवर जो अन्याय होतो आहे या अन्यायाविरुद्ध ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल पास करण्यात यावं अशी मागणी केली आहे. या मागणीसाठी आजचा एक दिवसीय निषेध करण्यात आला होता. निश्चितच महाराष्ट्र शासन या निषेधाची दखल घेऊन येत्या हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला सहकार्य करेल व आमची मागणी पूर्ण करेल अशी या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे.
ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन बिल हा जो विषय हा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित राहिला आहे, तो अजूनही इम्प्लिमेंट न केल्यामुळे महाराष्ट्रामधील बरेच वकील ह्या डिफिकल्टीजमध्ये आहेत, त्यांच्यावर हल्ले होतात आहे, परंतु कुठलीही कारवाई होत नाही आहे. असं असताना ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन बिलचं महत्त्व लक्षात घेता महाराष्ट्र बार काउन्सिलने आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातला कोर्ट बंद करावं किंवा कामापासून कामापासून वंचित राहावं असं सुरुवातीला निर्णय घेतला होता. परंतु त्यानंतर हायकोर्टाच्या मध्यस्थीने तो निर्णय बाजूला बाजूला करून लाल रंगाच्या फिती लावून आज कार्यकाळ करावा, काम करावं आणि निषेध व्यक्त करावा असे आदेश आम्हाला आले होते आणि त्यानुसार सगळ्या वकील मंडळींनी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लाल फिती लावून आज निषेध व्यक्त केला आहे. आणि आमची मागणी आहे की ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन बिल हे ताबडतोब अंमलात आणावे. धन्यवाद.